नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाची शक्यता आहे विरळ स्वरूपामध्ये. कोकणातही दक्षिण कोकणात खास करून पाऊस राहणार आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण आहे. नंदुरबारच्या उत्तरेला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बुलढाणा आणि अकोल्यामध्येही पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात मात्र उद्या थोडी उघडीप राहण्याची शक्यता आहे. दहा तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसात जोर राहील. पुन्हा हवामानात थोडा बदल होतोय. मराठवाडा आणि विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. म्हणजे विदर्भात जे पावसाचं वातावरण कमी झालं आहे ते प्रमाण अकरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. म्हणजे कोकण किनारपट्टीचा कमी दाब पुन्हा तीव्र व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु एकूणच या दरम्यानच्या काळामध्ये सातारा, सांगली, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात किंवा धुळे जिल्ह्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने आठ तारखेला चांगलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं होतं, परंतु त्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस अजूनही सक्रिय झालेला नाही. उद्या देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. त्यामुळे आजच्या तुलनेत उद्या थोडी सुधारणा होणं अपेक्षित आहे. मराठवाडा आणि विदर्भात दहा तारखेला सर्वच मॉडेल आता पावसाळी वातावरण दाखवू लागले आहेत. कोकणातील पाऊस दहा तारखेला थोडा कमी राहील. अकरा तारखेला विदर्भ आणि कोकण असं पुन्हा पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. दरम्यानच्या काळात अजून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात किंवा मराठवाड्याच्या पश्चिमी भागात पाऊस कमी राहणार आहे आणि हा तसा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे आणि पर्जन्य छायेच्या प्रदेशाचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे यामध्ये धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग, अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे या जिल्ह्यांचा पूर्व भाग या ठिकाणी पर्जन्य छायेचा प्रदेश येतो आणि या भागामध्ये सध्या म्हणजे जुलैमध्ये पाऊस कमी असतो.
जर एखादा कमी दाब सक्रिय झाला तर याही भागात पाऊस पडतो, मात्र तो कमी दाब बंगालच्या उपसागरातून निर्मित होणं अपेक्षित असतं आणि अशा प्रकारचा कमी दाब पंधरा तारखेनंतर बंगालच्या उपसागरात तयार होईल. त्याच वेळेस पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच अरबी समुद्राच्या दिशेनेही पावसाचा जोर राहणार आहे. त्यामुळे पर्जन्यछायेच्या प्रदेशात वातावरण बदलू शकतं असा सोळा तारखेचा अंदाज आहे. सोळा तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढू शकतं. सर्वच मॉडेल महाराष्ट्रामध्ये उद्या पावसाचं वातावरण दाखवत आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, दक्षिण कोकण असं हे पावसाळी वातावरण अपेक्षित आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणं अपेक्षित आहे. कोकणातही पावसाचा प्रभाव राहील असं ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे आणि बहुतांशी या मॉडेलला आपण इतर मॉडेलच्या तुलनेत अधिक महत्त्व देतो. अकरा तारखेला महाराष्ट्रात भाग बदलत विरळ पावसाची शक्यता कायम आहे. त्यामध्ये विदर्भ, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण अधिक राहील, कोकणात पावसाचं प्रमाण अधिक राहील. सोळा तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे आणि त्याच वेळेस अरबी समुद्रातही एक कमी दाब पश्चिम किनारपट्टीला असणार आहे आणि या दोन्ही कमी दाबांच्या प्रभावाने महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे. आणि आपण संपूर्ण भारतातली परिस्थिती बघितली तर ती महाराष्ट्रासाठी, तेलंगणासाठी आणि आंध्र प्रदेशसाठी अतिशय पूरक आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे रात्री पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा अंदाज घेणार आहोत. असं दिसतंय साधारणपणे की चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, नाशिकच्याही काही भागात, पालघर, मुंबईच्या काही भागात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं रात्री असा अंदाज आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातही पावसाळी वातावरण राहणार आहे आणि हे पावसाळी वातावरण किती तीव्र बनतंय यावर याची व्याप्ती मराठवाडा आणि महाराष्ट्रात कशी सरकते हे अवलंबून आहे आणि याची तीव्रता भूभागावर किती काळ टिकून राहते यावर पावसाचा अंदाज अवलंबून आहे. महाराष्ट्रात हवेचा दाब वाढतोय. हवेचा दाब कमी असेल तर पावसाळी वातावरण असतं. हवेचा दाब जर वाढला तर हवे पावसाचं प्रमाण कमी होतं. एक हजार दोन हेक्टापास्कल हवेचा दाब उत्तरेला तर एक हजार सहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब दक्षिणेला, खास करून महाराष्ट्रामध्ये आहे. मी असं बघितलेलं आहे की छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगर आणि बीडमध्ये देखील पावसाचं प्रमाण खूप कमी असल्या या ठिकाणचे शेतकरी पावसाकडे डोळा लावून बसलेले आहेत आणि या भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे.
तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक खास करून या विभागात या दहा दिवसामध्ये काही कमीदाब तयार होणार आहेत, स्थानिक वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे आपला अंदाज आहे की नाशिकचा थोडा भाग अपवाद सोडता नाशिकच्या बहुतांश भागात पाऊस होणार आहे. अहिल्यानगरचा पश्चिमी भाग यामध्ये संगमनेर किंवा अकोले भागामध्ये काही ठिकाणी पाऊस कमी असू शकतो. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागातही पावसाचं प्रमाण थोडं घटणार आहे. सांगली आणि साताऱ्याच्याही काही भागात पावसाचं प्रमाण घटणार आहे. मात्र इतरत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे जूनची सरासरी ओलांडण्याची क्षमता या पावसामध्ये आहे. त्यामुळे एकूणच संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मात्र पश्चिम महाराष्ट्राचा केवळ उत्तरेकडील भाग आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीला खास करून दक्षिण कोकणात अधिक पावसाची नोंद या दहा दिवसामध्ये होणार आहे. नऊ तारखेलाही आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही त्याचा जोर राहणार आहे. दहा तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात त्याचा प्रभाव राहील असा अंदाज आहे. महाराष्ट्रात मान्सून सरींसाठी अकरा तारखेलाही अनुकूल वातावरण आहे आणि खास करून सुरत ते केरळ हा जो अरबी समुद्राच्या किनार पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे या ठिकाणचा कमी दाबही तीव्र होणार आहे आणि बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाब तयार होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पंधरा सोळा तारखेपासून पुन्हा वातावरण तयार होईल. अकरा तारखेपर्यंत देखील मान्सून सरी विरळ स्वरूपात महाराष्ट्रात होणं अपेक्षित आहे. जो कमी दाब बंगालच्या उपसागराच्या दरम्यान तयार होणार आहे त्यातून आपण बघतो नागपूर पूर्व विदर्भामध्ये सुरुवातीला त्याचा प्रभाव सोळा तारखेला पडणार आहे आणि नंतर तो मराठवाडा किंवा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा सरकत जाण्याची शक्यता आहे. परंतु आपण असं बघितलं आहे की हे अंदाज पुढे पुढे बदलतात. जर हे अंदाज असेचे असे बरोबर ठरले तर सोळा सतरा तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.